Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर विजापूर रोडवरील महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी भारत विभाजन विभीषण स्मरण दिन साजरा करण्यात आला. संस्थेच्या प्राचार्य भालचिम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रदीप आकुडे, संस्थेच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य व सोलापूर पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले हे उपस्थित होते. प्रारंभी भारतीय स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्या व बळी पडलेल्या व्यक्तींना काही क्षण स्तब्धता पाळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी प्राचार्य भालचिम, उपप्राचार्य झणझणे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांच्याच हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. श्वेता स्वामी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर कार्यालय अधीक्षक बालाजी माळी यांनी आभार मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पनिदेशक कांचन कुंभार यांनी केले. या कार्यक्रमात संस्थेच्या राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख निर्मला म्हेत्रे, गटनिदेशक गोलेकर यांच्यासह शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात वक्ते प्रदीप आकुडे यांचे जोशपूर्ण भाषण झाले. त्यांनी आपल्या भाषणात भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर प्रकाशझोत टाकला.